हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण future perfect continuous tense याचे रूल बघू. याचे असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजे होकारार्थी, subject plus will plus have plus been plus V4 plus object. Negative sentence, subject plus will plus not plus have plus been plus V4 plus object. Interrogative sentence, will plus subject plus have plus been plus V4 plus object question mark. आणि चौथं sentence, WH word plus will plus subject plus have plus been plus V4 plus object. आता याची मराठी वाक्यातली ओळख. जर मराठी वाक्याच्या शेवटी त आलेला असेल असे शब्द असतील तर ते वाक्य future perfect continuous टेन्सचे असते. तो शिकवत आलेला असेल. He will have been teaching. तो शिकवत आलेला नसेल. He will not have been teaching. तो शिकवत आलेला असेल का? Will he have been teaching? तो कुठे शिकवत आलेला असेल? Where will he have been teaching? आता दुसरं वाक्य पहा. ती खेळत आलेली असेल. She will have been playing. ती खेळत आलेली नसेल. She will not have been playing. ती खेळत आलेली असेल का? Will she have been playing? ती काय खेळत आलेली असेल?
What will she have been playing? तिसरं वाक्य आहे, ती निरीक्षण करत आलेली असेल. She will have been watching. ती निरीक्षण करत आलेली नसेल. She will not have been watching. ती निरीक्षण करत आलेली असेल का? Will she have been watching? ती का निरीक्षण करत आलेली असेल? Why will she have been watching? चौथं वाक्य आहे, मी कविता करत आलेली असेल. I will have been making a poem. मी कविता करत आलेली नसेल. I will not have been making a poem. मी कविता करत आलेली असेल का? Will I have been making a poem? मी कशी कविता करत आलेली असेल? How will I have been making a poem? आता ही स्टोरी बघा. याचं नाव आहे Don't Show Me Your Face Tomorrow. उद्या मला तुझे तोंड दाखवू नकोस. यात काही नवीन शब्द आहेत. फॉन्ड ऑफ, ची आवड असलेला. अनॉइड, रागावला. इर्क, क्षुब्ध किंवा त्रस्त. ओबे, आज्ञा पाळणे. फ्लॉग, फटके देणे. मर्सीलेसली, निर्दयपणे. कॉर्टियर्स, दरबारी लोक. स्टन्ड, सुन्न झाले. अटर, उच्चारणे. स्ट्रिक्ट वॉर्निंग, सक्त ताकीद.
King Krishnadevaraya was very fond of Tenali Ram. राजा कृष्णदेवरायाला तेनालीराम खूप आवडत असे. He could not do without him even for a moment. Moment म्हणजे क्षणभर. तेनालीरामशिवाय त्याचे क्षणभरही चालत नसे. Yet one day, for some reason, the king was annoyed with Tenali Ram. पण तरीसुद्धा एके दिवशी काहीतरी कारणावरून राजा तेनालीरामवर खूप रागावला. He was so irked that he said, "Go away, Tenali Ram. Do not show me your face tomorrow." तो इतका क्षुब्ध झाला होता की तो म्हणाला, गो अवे म्हणजे चालता हो. तेनालीराम, तू चालता हो. Do not show me your face tomorrow. उद्यापासून तू मला तुझे तोंड दाखवायचे नाही. If you don't obey my order, you will be flogged mercilessly in this very court, in the presence of all the courtiers. तू जर माझी आज्ञा पाळली नाहीस तर दरबारात सगळ्यांच्या समोर तुला निर्दयपणे फटके मारण्यात येतील. The courtiers were stunned. They quietly watched the scene. हे ऐकून सर्व दरबारी सुन्न झाले. ते फक्त पाहतच राहिले. Tenali Rama was hurt to hear this.
तेनालीरामला खूप वाईट वाटले. However, he did not utter a word and left the court quietly. तरीसुद्धा एकही शब्द न उच्चारता तो शांतपणे दरबाराच्या बाहेर पडला. The following morning, when the king was on his way to the court, he met one of his courtiers. दुसऱ्या दिवशी सकाळी राजा दरबारात जात होता तेव्हा त्याच्या रस्त्यातच त्याला एक दरबारी भेटला. The courtier began to poison the king's mind against the Tenali Ram. त्या दरबाऱ्याने राजाच्या मनात तेनालीराम विरुद्ध विष पेरले. म्हणजेच तो दरबारी तेनालीराम विरुद्ध उलटसुलट बोलायला लागला. He said, "Your Majesty, in spite of your strict warning, Tenali Rama has come to the court today." तो म्हणाला, महाराज, तुम्ही सक्त ताकीद दिल्यावरही तेनालीराम आज दरबारात आला आहे. He has disobeyed you. त्याने तुमची आज्ञा मोडली आहे, म्हणजेच अवज्ञा केली आहे. आता या स्टोरीचा पुढचा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.